आहे की नाही सुंदर वातावरण? तर नमस्कार मित्रांनो, मी Santosh Hule, आपला होस्ट. सर्वप्रथम सगळ्यांना सुप्रभात. तर सकाळी पाच वाजता जो आपला तळेगाववरून प्रवास चालू झाला, त्यानंतर आपण मंचर, मंचर नारायणगाव, नारायणगाव जुन्नर आणि जुन्नरवरून आपण येऊन पोहोचलो आहे किंवा पोचला आता समोरच आहे ही गणेश खिंड. गणेश खिंडीमार्गे होणारा हा प्रवास आपला पाच सात वर्षानंतर होतो आहे. पाच सात वर्षाच्या आधी आपण हरिश्चंद्रगडचा ट्रेक केला होता, त्यावेळेला आपण ह्या मार्गे गेलो होतो. मला वाटतं त्यावेळेला हा रस्ता सिंगलच होता आणि भरपूर खराब देखील होता. तर गणेश खिंडीमध्ये आपण पोहोचल्यावरती साधारण पोहोचल्यावरती डाव्या साईडला ग गणपतीचं मंदिर आहे आणि त्याच्यासमोर आपण जर पाहिलं तर असं विस्तीर्ण मढ आणि त्याच्या आजूबाजूचा पिंपळवाजोगा धरण हा प्रदेश आपल्या दृष्टीपथात येतो. खूप सुंदर आहे दिसणारा दृश्य आहे. तर आपण येऊन पोचलो आहे गणेश खिंडीमध्ये आणि समोर दिसतं हे गणेश मंदिर आहे आणि त्या गणेश मंदिराच्याच बाजूने हा रस्ता होता. गणेश खिंड क्रॉस केलं केल्यानंतर समोर दिसणारं दृश्य एकदम एवढं सुंदर आहे की त्याला शब्द अपुरे पडतील. परंतु जर हे असंच वातावरण ट्रेकमध्ये राहिलं तर खरंच छान आहे. परंतु पाऊस जर आला, पावसाने जर घोटाळा केला तर मात्र आपल्या ट्रेकमध्ये हाल होऊ शकतात. आज ट्रेकमध्ये सहभागी होणारे मेंबर एकूण आहेत चोवीस. सगळ्यांचा आनंद हा तिसरे आसमान पे. खरंच वातावरणाने साथ जर दिली तर आजचा ट्रेक हा उत्तम होईल. गणपती बाप्पा मोरया. आत्ता आपण येऊन पोचलोय मढला चहा नाश्त्यासाठी. चला चहा नाश्ता करूया. अरे वा,
उपासवाले आपल्या साबुदाण्याच्या वड्यावर ताव मारतायत. उपास धरायचा असतो पण असे तीन तीन वडे खाऊन उपास नाही धरत कोणी.
हा ना, एवढा पाऊस आहे आता इथे. तर मित्रांनो तुम्हाला दिसत असेल हे हे इथलं वातावरण.
काय एकदम असं भरलेले धुक्याने. बाकीचे मंडळी पुढे त्या नागेश्वराचं मंदिर आहे तिथे गेलेली आहेत. आता नागेश्वराचं मंदिर जर म्हणायचं विचारशाल की कुठलं आहे, तर हे नागेश्वराचं मंदिर आहे खिरेश्वर गावातलं. आणि खिरेश्वर गावातनं आपण चाललोय आता हरिश्चंद्र गडाला नाही तर आडराईचा ट्रेक करण्यासाठी. डार्क फॉरेस्ट, डार्क फॉरेस्ट म्हटलं तर अमेझॉनचं जंगल तुम्हाला लगेच आठवत असेल, परंतु हे डार्क फॉरेस्ट आहे हे आपलं आडराईचं जंगल. चला समोर आहे हे नागेश्वराचं मंदिर आहे. तुम्हाला मी आपल्या गेल्या ब्लॉगमध्ये सांगितलंच असेल, आपण कुंडेश्वरला गेलो. कुंडेश्वरच्या आधी आपला जो भीमाशंकरचा ट्रेक झाला, भोरगिरी भीमाशंकर, त्या ट्रेकमध्ये आपण जसे शंकराचं मंदिर पाहिलं होतं दहाव्या शतकातील झनराजा यांनी जी बारा मंदिर बांधली होती त्याच्यामध्ये हे एक मंदिर जे पिंपळगाव जोगा धरणाच्या उगमस्थानी, म्हणजे जे नदी आहे त्याच्या उगमस्थानी हे एक मंदिर आहे नागेश्वराचं. ती बाकीची मंडळी पावसातनं आली आहेत, चेंज करतात ते कपडे वगैरे. इथपासून आपला आडराईचा जंगल ट्रेक चालू होणार आहे. आता एवढं धुकं वगैरे की हे समोर गाडी पार्किंग आहे, त्याच्या पलीकडे ते पिंपळगाव जोगा धरण आहे आणि हे आहे नागेश्वराचं पुरातन मंदिर जे दहाव्या शतकातील जनराजाने बांधलेलं आहे. तर मंदिराच्या बाहेरच या शंकराच्या पिंडी आहेत. पुढे खलबत्ता वजा खलबत्ता असेल तो, बाहेर शिळा दिसतात, कोरीव नंदीची मूर्ती आहे. या साईडला पण शिला आहे. मंदिराची वास्तू आता ही पुरातन झाल्यामुळे दगड अशी निस निखळायला लागली आहे तिचे. विष्णूची विष्णूची आवडतं ना, विष्णू मूर्ती आहे, वरनं पाणी टिपटिप करत आहे.
छान मंदिर आहे, परंतु आजला देखील या मंदिराची रि रिनोव्हेशन करायची गरज आहे. वरती जर पाहिलं तर नक्षीकाम हे खरंच वाखणण्याजोगं आहे. जे आपण दगडांवरती जे जे लाकडावरती कार्विंग करतो तेच कार्विंग हे पूर्ण दगडावरती केलेलं आहे. आणि ही आहे आमची सगळ्यात छोटी ट्रेकर परी. हाय कर, हाय हाय. हा, हे सगळ्यात छोटी ट्रेकर.
हा, इथून पुढे ना आपल्याला हा रस्ता पाठीमागे जायचा आहे. पुढे गेल्यानंतर आहे ना आपण पाऊस धबधब्याची साईडनेच जाणार आहे आणि साईडने त्या धबधबा पाहणार आहे. पण तिथं पठार आहे बऱ्यापैकी आणि त्याच्यानंतर पुढं जंगल चालू होतं. आता धुकं नाही येत. जर धुकं चालू झाली तर अजिबात ग्रुप सोडू नका, नाहीतर ते इतकं डार्क जंगल आहे ना, कुठं काय कोणाला काय करणार नाही.
चला, तर मंदिराचं आपण दर्शन, महादेवाचं दर्शन घेऊन आपण आपला ट्रेक चालू केला आता. तर समोरचं मंदिर, तिकडे आपली गाडी पार्किंग केली आहे ती. आणि आता ह्या रस्त्याने आपल्या आडराईच्या जंगलाकडे जायचं आहे. ट्रेक चालू केल्यानंतर पहा गेलं एवढं सुंदर वातावरण. आता तर सध्या काही नाही आहे, सध्या म्हणजे जंगल तर अजून चालू झालं नाही, परंतु पुढे गेल्यावरती धोकं किती प्रमाणात असेल आणि किती प्रमाणात आपल्याला ते निसर्गाचं सुंदर रूप पाहता येईल याची काही शाश्वत गॅरंटी नाही. त्याच्यामुळे ते सुरुवातीलाच असणारा सुंदर देखावा. ह्या वॉटर क्रॉसिंगला ट्रॅफिक जाम झाल्यामुळे बरेच लोक थांबलेली आहेत. आजचा खरं आहे ना वर्षा विहाराचा आनंद. अ कसा आहे वर्षा विहाराचा आनंद? हो धो हा कोसळणारा पाऊस. हा ना, हो तुम्ही निवारा शोधू नका, चला लवकर. मित्रांनो, आता आपण ट्रेक चालू केल्यानंतर एक दहा पंधरा मिनिटं चालल्यानंतर दोन वॉटर क्रॉसिंग करून आपण इथपर्यंत येऊन पोहोचतोय. समोर देखील वॉटर क्रॉसिंगच आहे. याच्या पुढचा रस्ता पाऊस काही बंद होत नाही आहे, पाऊस चालूच आहे. आणि ग्रुप मोठा असल्यामुळे थोडासा स्पीड देखील आता कमीच आहे आपला. पाहिलं का मित्रांनो, किती मुसळधार पाऊस चालू झाला आता.
ह्या मुसळधार पावसामध्ये हा आडराईचा आपला जंगल ट्रॅक. आता आडराईचा हा अर्थ जर बोललं काय असं निघत असेल तर आडराई म्हणजे जो आड साईडला लपून असलेलं जंगल आहे, म्हणजे जे आपलं हरिश्चंद्रगडाचा हे डोंगर आहे त्या पाठीमागील साईडला हे जंगल आहे, त्याला आडराईचं जंगल असं बोलतात. परंतु पाऊस एवढा बेभान आहे की पाहिलं कशी वाट काढत जावं लागते दगडांमधनं. आता काय बुटामध्ये पाणी आणि कशामध्ये काय, पाणीच पाणी. हा चासकर पूर्ण होईल का ट्रेक? नक्की. चला चासकर तर बोलतात ट्रेक पूर्ण होणार आहे. तर पावसाचा जोर अजून वाढलाय. हे बघा, ज्या झुऱ्यांना पहिलं पाणी नव्हतं त्या झुऱ्या आता भरभरून व्हायला लागल्या. ठीक आहे,
आलेला आहे.
पाहिलं हा वॉटरफॉल किती पाणी आहे, आहे की नाही, आहे की नाही? आणि हे हे चासकर आहे की नाही? अरे बापरे, खरंच आता पाणी भरपूर वाढलंय, त्याच्यामुळे आता चला चला चला. ही छोटी छोटी जी रानफुले आहेत पूर्ण अशी, ज्यांचं आयुष्य एक दिवसाचं असेल किंवा चार महिन्याचं असेल, बेधुंद वातावरणात प्रथमच आपल्या नजरेस पडतात. एवढी हवा आहे की या हवेमध्ये ना उभे राहता येते ना काही. हा ना, आता आम्ही तर आडुशाला उभे, लोकांनी छत्र्या बंद केल्या आता, परंतु क्लायमेट असलं एक नंबर आहे. पाऊस जर सोडला तर हा हा एवढं छान आहे की हा या सईद मॅडम, हा या सईद मॅडम, हा आहे का? मग एवढ्या एवढा आनंद झालाय या वर्षाविहाराचा की किती नाचावं आणि काय करावं हा प्रश्न पडलाय. पहिले हवा मी मी थोडा आडुशाला जातो.
चला बाबा, लय हवा आहे आता. काय ना हो आता मित्रांनो, आता काय गंमत अशी आहे की एवढी हवा आहे आणि की छत्र्या देखील ओपन करता येत नाही ना मोबाईल ओपन करता येतोय. हवा आणि धुकं आणि पाऊस, त्याच्यामुळे मला वाटत नाही की इथनं काळू वॉटरफॉल पाहायला भेटेल आपल्याला. चला, झालं वातावरण चांगलं तर आपण नक्कीच काळू वॉटरफॉल पाहू. पाहिलं किती हवा आहे आणि ह्या हवेमध्ये आमचा प्रवास चालू आहे की फडफड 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 चालू आहे. मला नाही वाटत पाऊस उघडेल आणि आपल्याला काळू वॉटरफॉल पाहता येईल. वातावरण चला बाबा, आता ठेवून देतो मोबाईल. हां, वातावरण चांगलं झालं तर शूट परत करू. तर मित्रांनो, थोडा वेळ भेटल्यानंतर आपल्याला मला राहवलंच नाही की एवढ्या भयान शांततेमध्ये आणि एवढी अशी उंच झाडं त्याच्यामध्ये आपला जंगल ट्रेक चालू आहे. हे खरं डार्क फॉरेस्ट काय असतं ते इथं आल्यावरती आपल्याला जाणवल्याशिवाय राहत नाही. आणि हजारो वर्षापूर्वीचं जंगल आहे. हजारो वर्षापूर्वीच्या ह्या जंगलामध्ये थोडंफार आता हे असं हे एवढं मोठं झाड खाली पडल्यानंतर काय सूर्यप्रकाश खाली असेल आणि त्या सूर्यप्रकाशात बाकीच्या झाडांची वाढ होत असेल. त्या जंगलामध्ये भरपूर अशा औषधी वनस्पती देखील आहेत की ज्यांचा उपयोग आयुर्वेद आयुर्वेदिक म्हणून केला जातो. आता आपल्याला तर माहीत नाही है ना किती मोठं ते झाडं येतात हे ह्यांचा बुंदा, तर बाप. आणि औदुंबराचं झाड आहे, उंबराचं किती मोठं आहे ते, ठीक आहे, खतरनाक आहे बाबा. ते पाठीमागे भरपूर हवा असल्यामुळे काय आपल्याला तिकडे शूटिंग शूट करता आलं नाही. आणि पाऊस पूर्वी थोडंशी वातावरण इथे शांत आहे, हवा नाही आहे दाट जंगलामध्ये. वाटतंय नाही अंधारलेलं पण. हे आडराई जंगल साधारणतः एका पाच पठार मिळून झालेलं आहे आणि पूर्ण प्रदेशालाच आडराईचं जंगल बोलतात. एक एक पाच सहा किलोमीटरचा हा ट्रेक आहे. जायला सहा आणि यायला सहा. नागेश्वर मंदिरापासून सहा सहा बारा. चला, आजच्या पावसामुळे आणि धुक्यामुळे जर आपल्याला काळू धबधबा वॉटरफॉल तो पाहता नाही आला, परंतु छोटे मोठे बाकीचे धबधबे वॉटरफॉल भरपूर आहेत. ही आमच्या ग्रुपमधली सगळे वानर फार झाडावरती चढून बसली आहेत. हा हा कशी दिसतात आहे का नाही चमकणारी वानर? पाहिलं का मित्रांनो, किती मोठी झाडं आहेत. आणि हे आहे सगळ्यात उंच आणि मोठं झाड. आणि आता आलेलं धुकं. चला, बाकीचे ते लोक गेलेत पुढे, आपल्याला जायला हवा. अंधार पण त्याच्यामध्ये धुका. तर ह्या साईडला वरती हरिश्चंद्र गड आहे म्हणा, पण तो दिसत नाही आहे इकडनं धुक्यामुळे. उंच उंच अशी फक्त झाडं आहेत, जंगल आहे आणि एक झाड असं मोठं नाही आहे, अशी भरपूर आहेत एका पाठोपाठ एक. तो वरती वॉटरफॉल आहे, दिसतंय इथे.
मला वाटलं ब्लॉग बनव, ब्लॉगच बनवताय.
नाही ब्लॉगच. हो हो, स्वतःच Santosh Hule.
ओके, तुमचं स्वतःचं चॅनल आहे? काय नाव आहे? Okay, ठीक आहे, फॉलो.
नक्की Hule, Hule H U L E.
Santosh Shinde. H Hule. Okay.
हो, आहे की नाही? भयान शांतता, एखाद्या हॉरर मूवी सारखा. हे अजस्र मोठे मोठे दगडी आहेत, स्टोन आहेत, त्याच्यामध्ये धुकं आणि मंतरलेलं जग. नाही खरंच एक आडराई जंगल कसं वाटतं. अरे बापरे, आहे की नाही? एक एक झाडाचा असा आकार आहे की तो आकार पाहूनच आपल्याला असं मला धडकी भरल्या भरल्याशिवाय राहत नाही. एका मागणं एक, एका मागणं एक, एक झाड पाहिलं का दुसरं येतं, दुसरं पाहिलं का तिसरं येतं. मात्र मजा येते. तेवढंच असं भीतीदायक देखील वाटतं. नीरव शांततेमध्ये फक्त धबधब्यांचा आवाज, हवेचा आवाज आणि किर्र हे जंगल. तर मित्रांनो, समोरचा शेवटचा वॉटर क्रॉसिंग करून जर आपण आलं की इथे भरपूर अशी स्टॉल आहेत की जेथे आपल्याला मकीचे कणसं, मॅगी गरम गरम तयार करून मिळेल. आणि हे हे आमची छोटी ट्रेकर परी, परी, ए परी, ए इकडे इकडे. हा हे बघा, आमच्या परीने देखील ट्रेक पूर्ण केलाय. ऐक नाही केला ट्रेक पूर्ण तू? हा मग चला, आम्ही आता इथपर्यंत आलोय. इथपासून पुढे जायचं. आता जो शेवटचा पॉईंट आहे, शेवटचा म्हण म्हणता येणार नाही, पण साधारणतः इथपर्यंत लोक येतात. हा हे मोठा वॉटरफॉल. हवा मात्र इथे देखील भरपूर आहे. आता शूट कसं करायचं त्या पावसामध्ये हा एक प्रश्नच आहे, नाही का? तर इथे खाली एक वॉटरफॉल आहे, तो पण पाहून येऊ. अरे इथपर्यंत आलं काय नाही पाहिलं.
नाही पाहिलं,
हा
पाणी वाढल्यामुळे पुढे जाता येत नाही ना, पाण्यात धबधबे दिसता येत नाही.
बाई लहान नाही, पाऊस मात्र भयंकर आहे आणि वॉटरफॉलचं पाणी
रेकॉर्डिंग करताय का
हा
निखिल?
समोर पाहिलं भाई, नाद नाही. काय म्हणायचं त्या सौंदर्याला. ग्रुप मधले बिगर उपवासाची लोक देखील आहेत ना साईडला. हा साईडला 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 एकटे एकटे येऊन आहे ना नाश्ता करतात लोक. आणि हे बाकीचा आमचा ग्रुप आहे का समोर. चला आता सगळ्यांनी नाश्ता केला.
सगळ्यांनी नाश्ता केलाय आता. आता इथून पाठीमागे परत रिटर्न निघायचं आपल्याला, कारण पावसाचा जोर आता असाच वाढलाय की मागाशी समोर या धबधब्याचं वॉटरफॉलचं पाणी जे कमी होतं ते आता ते देखील भरपूर वाढलंय. हवा एवढी वाढली आहे. चला आता भेटू भेटू <coughs> वरती गेल्यावरती. तर तर सांगायचा उद्देश हा आहे आता की आम्ही रिटर्न तर आलो. ते समोर दिसतंय पलीकडे हे नागेश्वराचं मंदिर आहे. सकाळी जाताना ह्या ब्रिजवरनं गेलो होतो आपण. सकाळी काय पाणी नव्हतं इथे, पण आता पाऊस एवढा झाला की आता समोर आहे ना इथे बघ हा रोप टाकलाय आपण. त्या रोपच्या साह्याने आम्ही तर आम्ही आलो इकडे. आता बाकीचे आपले मेंबर की हे बाकीचे राहिलेल्या लोकांना नदीच्या त्या प्रवाहाच्या अलीकडे घेऊन येतील. त्यामुळे मित्रांनो, पावसा पाण्याचं कधी जर तुम्ही ट्रेकिंगला जर जाणार असाल, वर्षा विहाराला जाणार असाल तर स्वतःची काळजी घ्या. आता आपल्याकडे रोप होता, सगळ्या गोष्टी होत्या म्हणून आपण रिटर्न आलो. कसरत करण्यासारखं आहे. पाण्याचा प्रवाह एवढा मोठा आहे, कारण आता थोड्या दिवसापूर्वीच लोणावळ्याची आपण घटना पाहिली असेल, त्याच्या घटनेमध्ये निष्पाप लोकांचा बळी जातो. पाहिलं, प्रवाह एवढा जोरात आहे की निवांत असं उभं राहू शकत नाही. भरपूर पात्र आहे मोठं आहे तसं पाहिलं, एवढं मोठं पात्र आहे. एवढ्या मोठ्या पात्रातनं ते रेस्क्यूच म्हणायचं. चला, जवळजवळ ती चाळीस पन्नास लोकांचं रेस्क्यू केलं असेल आतापर्यंत, आहे की नाही? ओ सावकाश रे, रस्सीला पकडा, रस्सीला.
फक्त आडा टाकून ठेवा त्याच्यात. आता थांबावं.
पाहणार आहे. आता थांबणार किती वेळ? आम्ही पण असं चालू म्हणजे कसं आलंय?
काय होतंय माहितीये का, लोक आता येतच राहतील. बरं, जेवढी मदत करायची तेवढी आपण केली आता, आणि आता मदत अजून जर करत बसलो ना तर हा संध्याकाळी इथंच होईल.
फुलवर साहेब.
त्यांना म्हणा पलीकडल्या पुलावर नाही या मग, हा थोडा राऊंड पडेल पण या पुलावर ना. तर चला आता मित्रांनो, आपण तर आपले सगळे मंडळी बाहेर काढली आहेत.